Mahavikas aghadi आणि मनसेचं शिष्टमंडळ आज राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी S. chockalingam यांची भेट घेणार. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांनंतर आता महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती निवडणूक प्रक्रिया, निकालातील अडचणी आणि मतदार याद्यांमधील घोळ यावरती हे नेते चर्चा करणार आहेत. आगामी महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पारदर्शक पद्धतीनं पार पाडाव्यात यासाठी ते राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांशी चर्चा करतील. महाविकास आघाडीसह मनसेच्या शिष्टमंडळातील Uddhav thackeray, Raj thackeray, Sharad pawar, Harshwardhan sapkal आणि शेकापचे जयंत पाटील हे प्रमुख नेते chockalingam यांची भेट घेणार आहेत. एकनाथ शिंदे यांच्या सरकारनं घेतलेला निर्णय देवेंद्र फडणवीसांच्या सरकारकडून रद्द करण्यात आलाय. बच्चू कडू यांच्या प्रहार जनशक्ती कार्यालयासाठी एकनाथ शिंदे यांनी जागा दिली होती. जनता दल सेक्युलर पक्षाची मंत्रालयाजवळ असलेल्या कार्यालयाची जागाही कमी करून प्रहार जनशक्ती कार्यालयाला उपलब्ध करून दिली होती. मंत्रालयाजवळ जीवन विमा मार्ग इथं 909 चौरस फूट जागा आहे. ती जागा जनता दल सेक्युलर पक्षासाठी राज्य सरकारकडून देण्यात आली होती. मात्र त्यातील केवळ 200 चौरस फूट जागा एकनाथ शिंदे सरकारनं जनता दल सेक्युलरसाठी राखून ठेवली होती. त्यातील 700 चौरस फूट जागा ही प्रहार जनशक्ती कार्यालयाला उपलब्ध करून दिली होती. मात्र देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारच्या काळामध्ये एकनाथ शिंदे यांचा हा निर्णय बदलण्यात आला. त्यामुळे फडणवीस सरकारनं एक प्रकारे बच्चू कडूंना दणका दिलाय. तर फडणवीस सरकारनं एक प्रकारे बच्चू कडूंना हा दणका दिल्याचं आता समोर येत आहे. या राज्य सरकारच्या काळामध्ये जी 200 चौरस फूट जागा ही देण्यात आलेली होती, त्याबरोबरच 700 चौरस फूट जागा ही जनशक्ती पक्षासाठी राखीव ठेवण्यात आलेली होती. मात्र त्यानंतर आता ही संपूर्ण जागा ही जनता दल सेक्युलर या पक्षासाठी देण्यात आलेली आहे. त्यामुळे एक प्रकारे